नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपले सर्वांचे डबल अकॅडमी या लर्निंग प्लॅटफॉर्म चॅनलवर मी अभिजित सहर्ष स्वागत करतोय. आज आपण पाहणार आहोत नगरपरिषद भरती अंतर्गत जे वेगवेगळ्या पदांकरिता जाहिरात प्रसिद्ध होणार आहे, ती जाहिरात नेमकी कधी प्रसिद्ध होणार आहे, कोणामार्फत परीक्षा घेतली जाणार आहे, परीक्षा कधी होणार आहे, परीक्षेचं स्वरूप कसं राहणार आहे, कोणकोणते पदं भरली जाणार आहेत, त्या संदर्भात तर माहिती असणारच आहे. परंतु आपल्याला जाहिरात प्रसिद्ध झाल्यानंतर धावपळ नको, त्याकरिता आतापासूनच आपल्याकडे सर्व डॉक्युमेंट आहेत का ऑनलाईन फॉर्म भरण्याकरिता महत्वाची इम्पॉर्टंट डॉक्युमेंट लिस्ट या व्हिडिओच्या माध्यमामधून सांगणार आहे. त्याकरिता आपल्याला शेवटपर्यंत व्हिडिओ बघायचा आहे, व्हिडिओला लाईक करायचा आहे. आपण जर नवीन असाल चॅनलला तर सबस्क्राईब सुद्धा करून ठेवायचं आहे, जेणेकरून आपल्याला नेक्स्ट अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचणार आहेत. आणि व्हिडिओ आवडला असेल नक्की सुरुवातीला लाईक करायचा आहे. तर आपला जास्त वेळ न घेता गट क आणि गट ड करिता तुम्ही प्रिपरेशन करत आहात, तर याकरिता आपण नगरपरिषद भरती यामध्ये कर निर्धारण व प्रशासकीय अधिकारी असेल, स्वच्छता निरीक्षक असेल किंवा लेखापाल असेल, संगणक अभियंता या वेगवेगळ्या पदांकरिता 2000 प्लस जागेकरिता मंजुरी प्राप्त झालेली आहे. तर याची जी जाहिरात आहे ते सुद्धा सांगितले जाणार आहे. याची online batch live plus recorded स्वरूपामध्ये आपण घेत आहोत. यामध्ये टेस्ट सिरीज, ई बुक, नोट्स मोफत स्वरूपामध्ये, लेक्चर आपण अनलिमिटेड वेळा बघू शकणार आहात, व्हिडिओ डाउनलोड करता येणार आहेत. त्यासोबतच सगळे विषयाचे लेक्चर बेसिक टू ऍडव्हान्स असणार आहेत आणि सर्वात महत्वाचं आहे ते सिलेबस कंप्लीट सुद्धा करून दिला जाणार आहे. तर ही बॅच तुम्हाला जॉईन करण्याकरिता 8010457760 हा मोबाईल क्रमांक वर तुम्हाला कॉल करायचा आहे आणि बॅचला जॉईन व्हायचं आहे. अगदी कमी शुल्कामध्ये 2000 रुपयामध्ये वन तुमची एक्झाम होईपर्यंत हे 1 इयर करिता आपण ही व्हॅलिडिटी देत आहोत. तर ऑफर आहे, या ऑफरचा तुम्हाला लाभ घ्यायचा आहे. तर आता आपण बाकी बघणार आहोत नगरपरिषद भरती अंतर्गत यामध्ये जाहिरात कधी प्रसिद्ध होणार आहे. तर बघा, आता सर्वांना माहितच आहे की या महिन्यामध्ये आता 1 नोव्हेंबर डेट आहे, या महिन्यामध्ये आचारसंहिता लागू होणार आहे, घोषणा होणार आहे आचारसंहितेची. आणि जास्तीत जास्त 1 ते 1.5 महिन्यामध्ये हे सगळं प्रोसिजर नगरपालिका असेल, महानगरपालिका, जिल्हा परिषद, पंचायत समितीच्या निवडणुका पार पडणार आहेत. मग येणाऱ्या वर्षी आपण पकडूयात नोव्हेंबर आणि डिसेंबर निवडणुकीचा पिरियड आहे. त्यानंतर ही जाहिरात मंजुरी मिळालेली आहे, जानेवारीमध्ये येणार आहे. आणि कोणकोणती पदं भरली जाणार आहेत तर कर निर्धारण व प्रशासकीय अधिकारी मेल अँड फिमेल दोघंही फॉर्म भरू शकता. त्याची पात्रता काय असणार आहे तर पदवी, एनी ग्रॅज्युएशन, कोणत्याही विद्यापीठामधनं कोणत्याही शाखेतील पात्र उमेदवार या ठिकाणी फॉर्म भरण्याकरिता अपियर असणार आहे. त्यानंतर आहे स्वच्छता निरीक्षक, याकरिता SI चा 1 इयरचा कोर्स, 12वी नंतर ज्यांचा 1 इयरचा कोर्स कंप्लीट आहे ते विद्यार्थी किंवा ज्यांचा आता चालू आहे कोर्स ते सुद्धा विद्यार्थी फॉर्म भरण्याकरिता पात्र असणार आहेत. आणि हे एक्झाम आहे ती एमपीएससी मार्फत कोण घेणार आहे? एमपीएससी मार्फत गट क आणि गट ड चे पद भरली जाणार आहेत. त्याचे पूर्व मुख्य त्याच्यामुळे पूर्व परीक्षेकरिता सर्व विद्यार्थी कोर्सला अपियर असणारे विद्यार्थी सुद्धा फॉर्म भरू शकणार आहेत. तर आपला जास्त वेळ न घेता पुढे इम्पॉर्टंट डॉक्युमेंट्स लिस्ट दिलेली आहे. यामध्ये 10वी प्रमाणपत्र तुमचं ओरिजिनल आणि बोर्ड सर्टिफिकेट, त्याचप्रमाणे 12वी प्रमाणपत्र एक्झाम आपली निकाल लागल्यानंतर जे मिळते ते, आणि दुसरं बोर्ड सर्टिफिकेट. बोर्ड सर्टिफिकेट याच्यासाठी की तुम्हाला त्याचं मराठी भाषेचं ज्ञान आहे किंवा नाही, तुमचा मराठी विषय होता किंवा नाही त्यावरून समजणार आहे. त्यानंतर पदवी प्रमाणपत्र तुमचं एक प्रोव्हिजनल असेल आणि एक डिग्री सर्टिफिकेट असेल, दोन्ही सुद्धा लागणार आहेत. त्यानंतर कास्ट सर्टिफिकेट, जातीचं प्रमाणपत्र, खुला प्रवर्ग सोडून सगळ्या कॅटेगरीमध्ये येणाऱ्या मेल अँड फिमेल सर्वांना हे कास्ट सर्टिफिकेट लागणार आहे. त्यानंतर एनसीएल चालू आर्थिक वर्षातलं, म्हणजे तुम्ही जर एकदा 2024-25 काढलेलं असेल तर तुम्हाला 3 वर्ष परत काढण्याची आवश्यकता नाहीये. मग फक्त चेक करून घ्यायचंय की आपलं 31 मार्च 2025 ला संपलेलं आहे का, संपलं असेल तर पुढे तुम्हाला आताच काढून घ्यायचंय. ते प्रोसिजर 8 ते 15 दिवस लागतात. परत जाहिरात आल्यानंतर तुम्हाला जास्त वेळ ऑनलाईन फॉर्म भरण्यासाठी दिला जात नसतो. ओके, नॉन क्रिमिनल सांगितलेलं आहे कोणासाठी, एससी आणि एसटी कॅटेगरी मधील विद्यार्थ्यांकरिता एनसीएल नसते, त्यांच्याकरिता कास्ट व्हॅलिडिटी कंपल्सरी असते. कास्ट व्हॅलिडिटी बाकी विद्यार्थ्यांकरिता कंपल्सरी नाहीये. ज्यांच्याकडे आहे उत्तम, नसेल तरी उत्तम. म्हणजे तुम्हाला 1 वर्षाचा कालावधी सिलेक्शन झाल्यानंतर, जॉईनिंग झाल्यानंतर डिपार्टमेंट अंतर्गत तुमचं कास्ट व्हॅलिडिटी काढली जाते. ओके, त्याचं टेन्शन घ्यायचं नाही. सगळ्यात महत्वाचं आहे तुमचं एज, तुमची नॅशनॅलिटी आणि तुमचं डोमासाईल सर्टिफिकेट. हे एकदाच काढायचं असते, एकदा काढले की परत परत काढण्याची आवश्यकता या ठिकाणी भासत नाही. त्यानंतर एमएससीआयटी कंपल्सरी आहे. आता एमएससीआयटी मधनं कोणाला सूट देण्यात आलेली आहे तर त्यांचं बीसीए झालेलं आहे, बीसीएस झालेलं आहे, कम्प्युटर इंजिनिअरिंग झालेलं आहे, IT मध्ये त्यांची डिग्री झालेली आहे, त्या विद्यार्थ्यांना एमएससीआयटी परीक्षेचं प्रमाणपत्र आवश्यक नाहीये, त्या विद्यार्थ्यांना सूट देण्यात आलेली आहे. बाकी सगळ्या विद्यार्थ्यांसाठी एमएससीआयटी कंपल्सरी आहे, फॉर्म भरता येणार नाही. त्यानंतर आधार कार्ड किंवा पॅन कार्ड किंवा आपलं राशन कार्ड चालेल किंवा वोटिंग कार्ड चालेल, कोणतंही एक आधार तुमचं ओळखीचं प्रमाणपत्र तुम्हाला अपलोड करण्यासाठी आवश्यक भासणार आहे. परंतु मी म्हणेल तुम्हाला की आधार कार्ड असेल तर बेटर. ओके, कारण आता सगळीकडे आता आधार कार्डच वापरलं जात आहे. त्यानंतर आहे बघा ईमेल आयडी. अद्ययावत तुमचा ईमेल आयडी नसेल तर तुम्ही क्रिएट करा, असेल तर त्याचा तो चालू आहे का ते एकदा चेक करायचंय. आणि तुमचा भ्रमणध्वनी म्हणजे मोबाईल क्रमांक, त्यावरती टेक्स्ट मेसेज असेल, त्यावरती तुमचं मेलवरती अपडेट येणार आहे तुमचं एक्झाम रिलेटेड निकालासंदर्भात असेल. ओके, त्यानंतर आहे अनुभव प्रमाणपत्र असल्यास उत्तम, नसेल तर हरकत नाही. त्यांनी म्हटलेलं आहे अनुभव मागितलेला नाहीये, फक्त असेल तर तुम्ही अपलोड करणे गरजेचं आहे. त्यानंतर ज्यांचा आता स्वच्छता निरीक्षक SI चा डिप्लोमा कंप्लीट झालेला आहे त्यांनी SI complete झालेला सर्टिफिकेट 1 वर्षाचं प्रमाणपत्र जवळ बाळगायचं आहे, आपल्या फाईलमध्ये चेक करायचं आहे किंवा नाही. त्यानंतर मी काय सांगितलेलं आहे याला स्टार करून देतोय, कास्ट व्हॅलिडिटी. ओके, कॅटेगरीमध्ये येणाऱ्या विद्यार्थ्यांकरिता फक्त SC आणि ST ला कंपल्सरी आहे, OBC EWS यांच्यासाठी कंपल्सरी नाहीये. तुम्हाला कालावधी दिला जातो 1 वर्षाचा, तर त्यानंतर तुम्हाला ती सबमिट करायची असते. असं एकंदरीत तुम्हाला हे सगळे 12 ते 13 म्हणजे आपण डिटेलमध्ये जर बघितलं तर 15 सर्टिफिकेट सांगितलेले आहेत. आजच आपल्या फाईलमध्ये आहेत किंवा नाहीत चेक करायचं आहे आणि नंतर तुम्हाला फॉर्म भरता येणार आहे. त्यासोबतच तुम्हाला सांगितल्याप्रमाणे नगर परिषद अंतर्गत जी मेगा भरती निघणार आहे जानेवारीमध्ये, आतापासून आपल्याला तयारीला लागायचं आहे, त्याकरिता बॅच स्टार्ट झालेली आहे सर्व विषयासहित. तर ही 8010457760 हा नंबर आहे, यावरती तुम्ही संपर्क करायचा आहे. तुम्हाला 2000 रुपयामध्ये 1 इयर करिता आपण ही बॅच देत आहोत. आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल नक्की लाईक करायचा आहे. तसेच आपल्या जर काही अभिप्राय असेल, कमेंट असतील तर कमेंट सुद्धा करायचे आहे. काही क्वेश्चन असतील तर त्याला नक्कीच रिप्लाय सुद्धा दिला जाणार आहे. Thank you.